नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, बांगलादेशमध्ये जे काही झालं, सत्तांतर झालं, ते तुम्हाला माहीतच आहे. बांगलादेशचा हा जो काही घटनाक्रम घडला आहे की सत्तांतर झालेलं आहे, ते अत्यंत दूरगामी परिणाम करणार असं आहे. ते बांगलादेशसाठी जेवढं वाईट आहे तेवढंच आपल्या देशासाठी सुद्धा अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट. बांगलादेशावर आणि आपल्या देशात त्याचे अतिशय दूरगामी परिणाम होणार आहेत. बांगलादेशला आणि आपल्याला त्याचे अत्यंत वाईट परिणाम भोगावे लागणार आहेत. बांगलादेश आता दुसरा पाकिस्तान होणार, दुसरा पाकिस्तान जो आपल्या देशाचा द्वेष करतो, तिरस्कार करतो, आपल्या देशाला शत्रू मानतो, गजवा हिंदचं जे स्वप्न पाहतात, काश्मीर घेण्याचं सोडा, त्यांना तर भारतच घ्यायचा आहे ताब्यामध्ये आणि आपला देश ताब्यात घेऊन गजवा हिंद म्हणजे संपूर्ण हिंदू पुरुषांची कत्तल करून टाकायची, तरुण मुली सुंदर महिलांना बाजूला काढायचं आणि बाकीचे ज्या वृद्ध महिला असतील त्यांनाही ठार मारून टाकायचं, आणि लहान लहान मुलं आहेत त्यांचं धर्म परिवर्तन करायचं म्हणजे मुसलमान करायचं. हा गजवा हिंदचा अर्थ आहे. हे त्यासाठी त्याचं तयारी चालूच आहे. ते अनेक वर्षापासून, म्हणजे जसं पाकिस्तानची निर्मिती झाली तेव्हापासून ते स्वप्न पाहत आहे आणि बांगलादेश त्याच मार्गाने आता जाणार आहे. बांगलादेशी कृतज्ञ आहेत. हो, कृतज्ञ सांगणार मी. मुसलमान समाज जसा कृतज्ञ असतो, हा वादग्रस्त आहे, तो कोणाला काही तथाकथित समाजवादी, साम्यवादी, पुरोगामी पिल्ला आवडा ते आवडणारही नाही, ते नाहीच म्हणतील, नाही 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 नाही, पण ती वस्तुस्थिती आहे. मुसलमान समाज कृतज्ञ आहे. बांगलादेशाला बघा, स्वातंत्र्य कोणी मिळवून दिलं? आपण मिळवून दिलं. त्यांना देश, त्यांची राज्यभाषा जी बंगाली आहे, पण ती पाकिस्तानला उर्दू करायची होती. त्यांना देश मिळवून दिला, आपण संपूर्ण सहकार्य केलं. ते आपल्या तुकड्यांवरच जगतात असं म्हटलं तरी चालेल, आपल्या कृपा प्रसादावरच जगतायत ते म्हटलं तरी चालेल.
पण त्यांना त्याचा कुठलाही उपकार नाही आहे, त्यांना त्याच्याशी नाही. बघा, पृथ्वीराज चव्हाणने मोहम्मद गोरीला 17 वेळा पराभूत केलं. 17 वेळा, एक वेळ नाही, दोन वेळा नाही. मूर्ख होता तो पृथ्वीराज चव्हाण, मूर्ख होता तो. त्या पृथ्वीराज चव्हाणने जेव्हा गोरीला प्रथम पराभूत केलं, त्याला धरून आणलं पृथ्वीराज चव्हाणजवळ आणि माफी मागितली. कुराणवर हात ठेवून शपथ घेतली की मी कधी तुझ्याकडे या देशात येणार नाही आणि तुझ्यावर कधी आक्रमणही करणार नाही. पण तो दुसऱ्यांदा आला, तिसऱ्यांदा आला, 17 वेळा आला. 17 वेळा त्याला पृथ्वीराज चव्हाणने काय केलं? पराभूत केलं, हरवलं. आणि 18व्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाला. त्याला ते कारण वेगळे आहेत म्हणून ते सांगत बसत नाही मी. पण परिणाम काय झाला? त्याने 17 वेळा जीवदान देणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांना जीवदान दिलं का? नाही. डोळे फोडले त्यांचे आणि पकडून नेला त्याला. बघा, हा जो त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे तो हा आहे. शत्रूला ठार मारायचं, शत्रूला नसेल तर सत्तेसाठी जो कोणी सत्ता जायचं आहे, मग तो बाप असो, भाऊ असो, चुलता असो, काका असो, मामा असो, सासरा असो, मालक असो, कुणी असो, ठार मारायचं, सत्ता बळकायचं. हा त्यांचा काळा इतिहास आहे. आपल्या इतिहासामध्ये अशी एका दोन उदाहरण आहेत, नाही असं नाही आहे, पण सगळा त्यांचा इतिहास असाच भरलेला आहे, कृतज्ञच आहे. आज अफगाणिस्तान आपल्याला बांधव म्हणतं. आपले लोक जर गेले तिथे व्हिडिओ बनवतात ना, अरे आपको तुम तो हमारे भाई हो. <laughs> कारण त्यांना आपण जगवतोय, गहू त्यांना आपण देतोय, मदत आपण करतोय त्यांना. पण मला खात्री आहे तो त्यांचा मजहबी रंग दाखवणारच. एक दिवस ते बी बांगलादेश सारखे आपल्याला उलटले तर काही नवल नाही. हा, ते बी एक दिवस आपला रंग दाखवतील, तेही बांगलादेश सारखं भारत विरोधी झाले तर काही नवल नाही आहे. बघा, आता नुकताच T20चा विश्वकप झाला.
अंतिम सामना भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये झाला. याच्यात बांगलादेशचा काय संबंध आहे? काही संबंध नाही आहे. एकतर भारत जिंकणार होता, एकतर दक्षिण आफ्रिका जिंकणार होता. बांगलादेशी जे अत्यंत ते खेळाडूसुद्धा अत्यंत असभ्य, अभद्र, दुष्ट बुद्धीचे, कुटील, विकृतच म्हणता येईल असे जे खेळाडूसुद्धा आहेत आणि त्यांचे प्रेक्षक तसेच आहेत. तुम्हाला आठवत असेल तर एकदा तर त्यांनी महेंद्रसिंग धोनीचं मुंडकं कापून त्यांचा कप्तान घेऊन चालले असं दाखवलं, असे पोस्टर छापले होते त्यांनी. मग याला तुम्ही विकृती नाही म्हणणार तर काय म्हणणार? ठीक आहे, तुम्ही पराभव करू शकता, तुम्ही हरू शकतात. त्यांना पराभव केला असं दाखवतो नाही, मुंडकच कापू, कारण त्यांच्या संस्कृतीमध्येच आहे ते. मुंडकं कापणं, भाल्याला लावणं, मिरवणं, फुटबॉल खेळणं. <laughs> विशेष होते ना ते अतिरेकी, ते शियांचे मुंडके कापायचे, विदेशाचे ख्रिश्चन लोकांचे मुंडके कापायचे आणि फुटबॉल खेळायचे ते. तो त्यांचा तो धर्मच आहे, त्यांची संस्कृतीच आहे ती. तर दक्षिण आफ्रिका आणि भारत यांचं त्या अंतिम सामन्यात लढत होती तेव्हा भारतामध्ये कुठेही रस्त्यावर मोठे मोठे TV लागले नाही, कारण आपल्याकडे घरोघरी TV आहेत. मोबाईलमध्ये लोक 4-4 कोटी लोक मॅच बघतात. बांगलादेश काही फार श्रीमंत देश नाही आहे, पण त्यांनी रस्त्यावर मोठे मोठे स्क्रीन लावले होते सामना पाहण्यासाठी. काही वाईट नाही, कुतूहल कोण जिंकतं, कसं खेळतात, कसं काय, आपल्या कुतूहल राहतं. पण त्यांची अपेक्षा काय होती की दक्षिण आफ्रिका जिंकेल आणि भारताची नांगी ठेचली जाईल, भारताचं नाक कापलं जाईल, ह्यासाठी ते आलेले होते. शेवटचं षटक हार्दिक पांड्या टाकत होता आणि त्यांच्या दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजाने एक जबरदस्त फटका मारला. तो षटकारच होता तो. आणि बांगलादेशी उडाले एकदम खुशीने, आनंदाने. व्हिडिओ आहे तसे, ते जल्लोष केला, वा वा छक्का गेला, म्हणजे आता आफ्रिका जिंकणार आणि भारत हरणारच, म्हणून ते नाचण्याच्या तयारीतच होते. पण त्यांच्या दुर्दैवाने आणि आपल्या सुदैवाने सूर्यकुमारने मैदानाच्या बाहेर जाऊन तो चेंडू झेलला आणि आपण विजेता झालो. आणि बांगलादेशी विकृत, मनोरोगी, कृतघ्न, दुष्टबुद्धीचे आदम एकदम शॉक बसल्यासारखे, कोमात गेल्यासारखे गेले. मग हा काय झालं, ते पराकोटीचा द्वेष करतात, तिरस्कार करतात, हा हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे काही असे व्हिडिओ आहेत, भारतीय लोक इंडियन ते की त्यांनी अत्यंत अपमानजनक वागणूक दिली. बरं, आपण असं काय केलं, काही काही करतो त्यांच्या विरोधात, पण त्यांना काही करत नाही आपण त्याच्या विरोधात, उलट त्यांना सगळं मदत करतो. पण त्यांना कृतज्ञता त्यांचा तो जन्मजात स्वभाव आहे आणि तो त्यांच्यावर तो मात करतो आणि तो मात केला. आता बघा, हे जे सत्तांतर झालेलं आहे, आता जे सत्तांतर झालेलं आहे याच्यामुळे दुसरा पाकिस्तान जे निर्माण होईल मी असं बोललो, त्याला कारण असं आहे, पाकिस्तान काय, दक्षिण अफगाणिस्तान काय किंवा इतर कुठलाही मुसलमान देश घ्या, धर्मांधता, कट्टरपंथी, मूलतत्ववादी हा मुसलमानचा स्वभाव धर्म आहे. धर्माच्या पलीकडे ते काही विचार करूच शकत नाही. आमचाच धर्म खरा, आमचाच धर्म चांगला, आमचंच सगळं चांगलं, हा जो त्यांचा आणि ख्रिश्चनांचा जो हट्ट आहे तो जगासाठी अत्यंत वाईट ठरलेला आहे आणि ठरतच आहे ते. मग आता हे जे सत्तांतर झालं ते आता कट्टरपंथीयांच्या ताब्यात जाणार आहे, भारत विरोधियांच्या ताब्यात जाणार आहे. याच्या आता ज्या पंतप्रधान होत्या शेख हसीना, त्या आपल्या बाजूने होत्या. बांगलादेशाचं पोट दुखायचं ही पण एक कारण आहे. आणि बांगलादेशाची दुसरी नेता आहे विरोधी पक्षाचे बेगम खलिदा जिया, ते कट्टर आपल्या देशाच्या विरोधक आहे, विरोधी आहे. मग त्या लोकांचा याच्यामध्ये सहभाग आहे. चीन आहे, पाकिस्तान आहे, हे तर काही शंका नाहीच आहे. जमात इस्लामिया ही जी अतिरेकी संघटना आहे, धर्मांधांची संघटना आहे, तर त्याच्यामध्ये बी त्यांचा हात आहेच. आणि भारतीय वस्तूंवर बहिष्कार टाका त्यांनी मोहीमच चालू केली होती.
भारतीय वस्तूंवर बहिष्कार टाकायची मोहीम चालू केली तर ते कदाचित आता राबवू बी शकतील, राबवतील सुद्धा. ते व्यवहारी नाही आहे, अत्यंत हानिकारक ठरणार आहे बांगलादेशसाठी. बघा, पाकिस्तानने हाच नीचपणा, हाच दुष्टपणा, हाच आदमपणा केला. भारताने अनेक वर्षांना मोस्ट फेवर नेशनचा दर्जा दिला होता, पाकिस्तानने तो कधीच भारताला दिला नाही. बघा, त्याच्यामुळे काय झालं की आता मोदी साहेबांचं सरकार आलं आणि तो मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा तर काढूनच घेतला, त्याच्याशी व्यवहार बंद केला. आपलं नुकसान झालं नाही अशात नाही भाग, पण सगळ्यात जास्त नुकसान झालं, प्रचंड असं नुकसान झालं तर पाकड्यांचं, ते पाकिस्तान्यांचं, पाकिस्तान्यांचं नाही पाकिस्तान्यांचं. म्हणजे बघा, जो कांदा किंवा बटाटा म्हणा किंवा की जे काही भाजीपाला असो, धान्य असो, ते त्यांना आपल्याकडनं, आपल्या देशातनं वाघा बॉर्डरवरनं सहज मिळत होतं, स्वस्त मिळालं असतं, ते आज बी घेतात. पण असं न घेता त्यांना असं घ्यावं लागतं, आडवळणाने. म्हणजे कसं, हेच आपल्याकडनं त्यांना जो काही चहा असो, साखर असो, ज्या दुसऱ्या काही वस्तू असतील, ते दुबईला जातात, तिथे नव्याने पॅकिंग केलं जातं आणि ते पाकिस्तानात जातं. मग जी वस्तू त्यांना 100 रुपयाला मिळायला पाहिजे ती वस्तू त्यांना 400, 450, 500 रुपयाला मिळते. <laughs> मग हा तोटा कोणाचा आहे, नुकसान कोणाचं आहे? पाकिस्तानचं आहे. त्याचं आर्थिक कंबरडं मोडलेलं, आणि मग याच्याने आणखी महागाई वाढायला मदत होते. पण त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही, त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त द्वेष, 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 तिरस्कार, तिरस्कार, तिरस्कार आणि खोटा निखालस खोटा प्रचार करत राहणे. ते एक बालबुद्धी नेत्याने नाही का लोकसभेत सांगितलं होतं, हिंदू हिंसक आहेत, हिंदू तिरस्कार करणारे आहेत, हिंदू असत्य बोलणारे आहेत. तर ते खरं त्यांनी हिंदूसाठी हा हिंदूचा स्वभावच नाही येते. मग हिंदूंना ज्या काही लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी विरोधी पक्षांनी ज्या ज्या काही काही शिव्या दिल्या, हिंदू धर्माची बदनामी केली, त्याच्यात एकही मेला नाही, त्याला कोणी एका चापटही मारली नाही. मग तो उदयनिधी स्टालिन असो किंवा की दुसरा कोणी असो, पण हिंदू मात्र हिंसक. <laughs> आणि एक पोस्ट शेअर केली म्हणून गळा कापणारे मात्र अहिंसावादी. <laughs> एक पैगंबरांचं चित्र, व्यंगचित्र प्रकाशित केली. म्हणून गळा कापणारे कोण आहेत ते? पण हिंसक कोण आहे? हिंदू. <laughs> ज्या मोहम्मद अली जिनाने आपल्या भारताचे तुकडे केले निजामच्या राजवटीमध्ये, तर हिंदूचा भयंकर छळ झाला, बलात्कार, खून, मारामारी रजाकारांनी केलं. सुरावर्दीने ढाक्यामध्ये जे काही केलं, हत्याकांड केलं ॲक्शन डेच्या नावाखाली, एकही याला कोणी चापट सुद्धा मारली नाही. मग त्यांच्या हत्या करणं, त्यांचा खून करणं तर फार दूरची बाब झाली. पण हिंसक मात्र हिंदू आहे. <laughs> मग आता बांगलादेश जर बहिष्कार टाकेल तर त्यांची अवस्था पाकिस्तानपेक्षा वाईट होणार आहे. मग आपल्याकडे अधूनमधून कांद्याची बंदी करून टाकतात, निर्यात बंदी केली जाते. तो तेव्हा शेख हसीनांनी सांगितलं होतं की कृपा करून निर्यात बंदी उठवा आणि आम्हाला कांदे पाठवा. मग जर त्यांना आता कांदे जर काही 50, 60, 100 रुपये घ्यावे लागत असतील तर त्यांना 400-500 रुपये किलोने विकत घ्यावे लागतील. कारण सगळं भाजीपाला हे सगळं आपल्या देशामधूनच जातं त्यांना. पण त्यांना आपल्या देशावर बहिष्कार टाकायचा आहे. तुमचं सत्तांतर झालं, ठीक आहे, आपण त्याचं काही डॉ करायचं काही कारणही नाही. तो भारतीयांचा, हिंदूंचा स्वभावच नाही आहे तो. पण तेथे हिंदूंचे मंदिरं तोडत आहेत, हिंदूंचे घरं जाळपोळ करत आहेत. अजून मुलींना उचलले का नाही बलात्कार करायच्या त्या घटनांचा अजून तर कुठे उल्लेख आलेला नाही. पण तेही घडलं तरी अजिबात नवल वाटायला नको. आणि हिंदूंच्या नावाखाली मुसलमानही भारतात घुसले तरी नवल वाटायला नको, शरणार्थी म्हणून. पाकिस्तानात विभाजनाच्या वेळी 27% हिंदू होते, आता 1% उरलेले आहेत. त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. 13-13, 14-13, 11-11, 12 वर्षाच्या मुलींना उचलून घेऊन जातात, एखाद्या म्हाताऱ्याशी धर्मांतर करून निकाह केला जातो. आता तेच बांगलादेशमध्ये होणार आहे.
हिंदूंचं दुकानं लुटले, उद्योग लुटले, ते सगळं करतील. पण त्याच्याने बांगलादेशलाच नुकसान होणार आहे, बांगलादेशलाच फटका बसणार आहे. पण त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, कारण त्यांच्या मुसलमानांच्या दृष्टीने धर्म प्रथम, कुराण प्रथम, मग बाकी सगळं बाजूला. मग जेव्हा असं राहिलं की मग दुसरं काही चालतच नाही तिथे. बुद्धी डोकं काही कामच करत नाही तिथे. आणि हिंदूंचं ते भयंकर नुकसान होणार आहे, हत्याकांड होणार आहेत, त्यांची संपत्ती लुटली जाणार आहे. जे पाकिस्तानातून अंगावरच्या कपड्यांशी कसे बसे वाचून पळून आले होते, तेच बांगलादेशींना होणार आहे. आणि हे जे आंदोलनकर्ते असतील किंवा जे बी कोणी आहेत जमात इस्लामिया, हे कोणाच्या तालावर नाचतायत? चीनच्या आणि पाकिस्तान्यांच्या. बांगलादेश मागितला म्हणून याया खाननी जे लष्कर पाठवलं होतं त्या याया खानला खटीक कसाई म्हटलं गेलं. ते लाखो बंगाली मारले, 5 लाख महिलांवर बलात्कार करण्यात आला होता. लाखो महिला त्याच्यातून गर्भवती राहिल्या. भीषण नरसंहार केला होता. आपलं सैन्य उतरलं नसतं तर त्यांचं अजून चालूच राहायचं. त्यांनी अर्धा बांगलादेश कापून जाऊ जाईल, अर्धी बंगाली कापून टाकले असते, त्यांनी ठार मारले असते. तेव्हा हिंदूंचं असंच हिंदूंचं हत्याकांड झालं होतं, त्यांच्याही बलात्कार झाले होते, त्यांची संपत्ती लुटण्यात आली होती. आणि आता परत बांगलादेशींना तेच करायचं आहे. आणि हे बांगलादेशाला हे भयंकर महाग पडणार आहे. ते महाग कसं पडणार आहे? जे पाकिस्तानी चूक केली तीच होणार आहे. आज बांगलादेश अलग झाला तो पाकिस्तानपासून. पाकिस्तानी भिकारी अवस्थेत आहे, कर्ज नाही फेडू शकत, प्रचंड महागाई आहे. आणि बांगलादेशची अर्थव्यवस्था त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली आहे. जे समंजस ज्यांना समजतं, अभ्यासू आहेत, तर त्यांना नवल वाटतं की आपल्यापासून अलग झाला आणि हा देश प्रगत आहे, तिथं एवढी दयनीय अवस्था नाही आहे. पण आता बांगलादेशमध्ये तेच होणार आहे. धर्मांधतेच्या नादापायी ते देश भिकेला लावतील, रसातळाला घालतील आणि देशाचं फार वाटोळं केल्याशिवाय राहणार नाहीत, याच्यात काही शंका नाही आहे. कारण त्याच्यासाठी धर्म मजहब प्रथम, मग बाकी. आपण आधी हिंदू मुसलमान मनुष्य असतो, मग आपण हिंदू वगैरे वगैरे असतो. पण मुसलमान पहिले हा मुसलमान असतो. हा आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे.
आपल्याला विचारलं की संविधान की धर्मग्रंथ, आपल्यासाठी संविधान पहिलं असतं, त्यांच्यासाठी कुराण प्रथम, बाकीचं नाही. म्हणून बांगलादेशावर अत्यंत दूरगामी परिणाम होणार आहेत, अत्यंत वाईट परिणाम होणार आहे, धर्मांध होणार आहे, भिकेला लागणार आहे, आर्थिक व्यवस्था रसातळाला जाणार आहे. आणि हे तर बांगलादेशाचं जे होणार आहे ते होणारच आहे, पण आपलं प्रचंड वाईट परिणाम होणार आहे. म्हणजे हिंदूंच्या कत्तली होतील, त्यांची संपत्ती लुटली जाईल, बलात्कार होतील, मारलं जातील, ते लोक निर्वासित म्हणून येतील, अंगाच्या कपड्याशी कशी कशी जीव वाचून. आणि घुसखोरी, ते जसं पाकिस्तान घुसखोरी करत असतं तसं ते घुसखोरी करत राहतील. पाकिस्तान अतिरेकी पाठवत राहतील, आता ते अतिरेकी पाठवतील. पाकिस्तान बॉम्बस्फोट करतं तसं ते बॉम्बस्फोट करतील. मला याच्यातलं तर काही शंका नाही आहे. आणि हे भयंकर चित्र आहे. म्हणून सरकारने डोळ्यात तेल घातलं पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे. आणि बांगलादेशचे काही तुकडे करता येतील असं मला वाटत नाही. पाकिस्तानचे तुकडे करणं सोपं आहे, पाकिस्तानचे तुकडे तुकडे करणं काही एवढं अवघड नाही आहे ते. पण बांगलादेशात तसं करता येणार नाही आहे. आणि केले बी तरी काय फरक पडणार आहे? जिहादी झालं पुन्हा, जिहादींपासून धर्मांधच धर्मांध, इकडे बी धर्मांध, तिकडे बी धर्मांध. आणि त्यांना बी आपण मदत करून अलग केलं तरी ते उलटणारच आणि दंश करणारच. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.